नमस्कार, lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ऋतुजा सर्वांना म्हणते, सिंधूचं म्हणणं मला अगदी पटत आहे. सिंधू म्हणत आहे तसं आपण सर्वांनीच लग्नाच्या तयारीला लागू. वहिनी साहेब तुम्ही पण चला ना लग्नाच्या तयारीला. आता मात्र रुक्मिणी काकूंना ऋतुजाचा खूप राग आलेला असतो. रुक्मिणी काकू ऋतुजाला म्हणतात, ऋतुजा तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. तर आता ऋतुजा म्हणते, वहिनी साहेब अहो मुलांच्या हट्टापुढे कोणाचं काही चालतं का? आणि माझ्यासाठी माझा रिषभ महत्त्वाचा आहे. रिषभ घरात यायला हवा आणि यासाठी मला कोणाकडूनही कसलीच अपेक्षा नाही. आता हे ऐकून रेश्माला धक्काच बसतो. तर त्यानंतर रुक्मिणी काकू ऋतुजाला म्हणतात, अगं पण रेश्माचा रेश्माचा विचार तू केलायस का? रेश्माचं काय? तर आता ऋतुजा म्हणते, तिचं काय? तिने डिवोर्स पेपरवर सह्या केल्या आहेत ना? केल्या आहेस ना गं? मग आता माझ्या रिषभचं जर लग्न झालं तर तिला यामध्ये पडायची काहीच गरज नाही. आणि तसंही रिषभचं लग्न झालं की ती माहेरी जाईल ना. मग माझा रिषभ आणि माझी माधवी अगदी गुणागोविंदाने या घरात नांदतील. आणि मला तर माझा रिषभचा आनंद हवा आहे. हो ना रिषभ? तर आता रिषभसुद्धा खूप खुश असतो. आता रिषभला आनंदात पाहून रेश्माला खूप वाईट वाटतं. तर आता ऋतुजा म्हणू लागते, चला आता बोलण्यात वेळ नाही घालवायचा आहे, सर्वांनी तयारीला लागू. माझ्या रिषभचं लग्न मला लवकरात लवकर करायचं आहे. आता मात्र रेश्माला खूप राग आलेला असतो. सर्वजण लग्नाच्या तयारीसाठी निघून जातात. तर आता रेश्मा ही रिषभला विचारते, रिषभ तू खरंच हे लग्न करण्यासाठी तयार आहेस का? तर आता रिषभ हा रेश्माला म्हणतो की हो. रेश्मा म्हणते काय? तर रिषभ म्हणतो की हो रेश्मा, तुला तर हेच हवं होतं ना, तुला तर माझं तोंडही बघायचं नव्हतं आणि म्हणूनच तर तू डिवोर्स पेपरवर सही केली आहेस ना. मग तुला या सगळ्यातून सुटका मिळावी यासाठीच तर मला हे सगळं करावं लागलं आहे. तुला सोपं जावं यासाठीच हा निर्णय मी घेतला आहे आणि ह्या निर्णयाचा तुला तर आनंदच व्हायला हवा. तर आता रेश्मा ही रिषभला म्हणते, रिषभ याचा अर्थ हाच होतो की तुला तुझ्या आयुष्यात मी नको आहे आणि मी तुझ्या आयुष्यात नसले तरी तुला काहीच फरक पडत नाही, हो ना? तर आता कृष्णा ही रेश्माला म्हणते, अगं ए बतकुली, का भडकतेस आपल्या भावड्यावर? तूच तर बोलली होतीस ना मी त्याला कधीही माफ करू शकत नाही, मग आता कशाला भडकतेस ना? सांग ना. अगं आता तुला तर जावं लागणारच आहे ना, परंतु मी तुझं काम हलकं केलं आहे. बतकुली तुला माहीत आहे का, मी तुझ्या बॅगा अगदी छान पद्धतीने पॅक करून ठेवल्या आहेत. म्हणजे कसं डायरेक्ट भावड्याचं लग्न झालं की तू घराबाहेर, म्हणजे आमची नवीन वहिनी या घरात आणि तू घराबाहेर. बघ ना मी किती छान तुझी तयारी करून ठेवली आहे. चल टकाक टुकूक करून जा आणि तुझी बॅग बघ किती छान भरून ठेवली आहे. आता ती रेश्माला रूममध्ये पाठवून देते. मात्र रेश्मा ही मागे वळून रिषभकडे पाहते. तिला रिषभच्या या वागण्याचा खूप राग आलेला असतो. रिषभलाही खूप वाईट वाटत असतं, परंतु रिषभ काहीच बोलत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रुक्मिणी काकूंची खूप चिडचिड होत असते. घडलेला सगळा प्रसंग रुक्मिणी काकूंना आठवत असतं. रिषभने ज्या पद्धतीने डिवोर्स पेपरवर सह्या केलेल्या असतात आणि रेश्मानेही केलेल्या असतात, हे सगळं काही त्यांना आठवू लागतं आणि त्यांना वाटत असतं की या सगळ्यामध्ये आपलीच चूक आहे.
आता रुक्मिणी काकू स्वतःच म्हणू लागतात, मी स्वतःच्याच हाताने स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला आहे असंच मला वाटत आहे. का विश्वास ठेवला त्या मुलीवर? एवढ्यातच तिथे राजश्री काकू येतात आणि रुक्मिणी काकूंना म्हणतात, वहिनी शांत व्हा. अहो तुम्ही स्वतःला एवढा त्रास करून का घेताय? तुम्ही सिंधूला ओळखता ना? अहो आपली सिंधू कशी आहे तुम्हाला माहीत आहे ना? तिने आजपर्यंत घरातील प्रत्येकाच्या भल्याचा विचार केला आहे, प्रत्येकाच्या भल्याचाच निर्णय घेतला आहे. मग आजही या निर्णयामागे नक्कीच तिचा काहीतरी चांगला हेतू असणार आहे, तुम्ही बघाच. तर आता रुक्मिणी काकू राजश्री काकूंना म्हणतात, राजश्री अगं तू खूप भोळी आहेस ग, तू कोणावरही आंधळा विश्वास टाकतेस. तर आता राजश्री काकू म्हणतात, नाही वहिनी, मी कोणावरही विश्वास ठेवत नाही, फक्त सिंधूवर. सिंधूवर मी डोळे झाकून विश्वास ठेवू शकते वहिनी, माझा सिंधूवर पूर्ण विश्वास आहे. तर आता रुक्मिणी काकू राजश्री काकूंना म्हणतात, अगं सिंधू असती तर काळजीचं कारणच नव्हतं, परंतु या मुलीवर, असं म्हणत त्या शांत होतात. त्या पटकन नकळतपणे सगळं काही बोलून गेलेले असतात. आता राजश्री काकू विचारतात, या मुलीवर म्हणजे काय म्हणालात वहिनी तुम्ही? कोण मुलगी, कोणाबद्दल बोलत होतात? कोण दुसरी मुलगी की त्याबद्दल तुम्ही बोलत होता? तर तेवढ्यातच तिथे राघव आलेला असतो. तर त्यानंतर रुक्मिणी काकू म्हणतात, नाही गं, अगं मी सिंधूबद्दलच बोलत होते. तर राजश्री काकू म्हणतात, नाही वहिनी, मी नीट ऐकलं आहे, तुम्ही दुसऱ्या मुलीबद्दल बोलत होता, परंतु कोणत्या मुलीबद्दल बोलत होता? अहो आपली सिंधू अशी नाही आहे आणि ही आपली सिंधू नाही आहे का? बोला ना वहिनी साहेब. परंतु रुक्मिणी काकू आता काहीच बोलत नसतात. राजश्री काकू म्हणतात, बोला ना, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तेवढ्यातच तिथे राघव येतो आणि म्हणू लागतो, आई अगं मी तुला शोधत होतो, तू इथे आहेस का? चल ना. तर त्यानंतर राजश्री काकू म्हणतात, एक मिनिट राघव, मला उत्तर हवं आहे. नक्की तुम्ही सर्वजण माझ्यापासून काय लपवत आहात? या घरात जी आहे ती आपली सिंधू नाही आहे का? रुक्मिणी काकू म्हणतात, नाही गं राजश्री, ती आपलीच सिंधू आहे. तर त्यानंतर राजश्री काकूंना पटावं यासाठी रुक्मिणी काकू म्हणतात, अगं ती बदलली आहेत ना, तिच्या सवयी बदलल्या आहेत, तिच्या आवडीनिवडी. अगं तू पाहिलंयस ना, तिने सावीला हॉस्टेलवर ठेवलं आहे आणि त्यानंतर तिच्यात किती बदल झाले आहेत, आणि म्हणूनच मला असं वाटलं आणि म्हणून मी बोलले आहे. तर त्यानंतर राजश्री काकू म्हणतात, मला असं का वाटत आहे की तुम्ही सर्वजण माझ्यापासून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहात? रुक्मिणी काकू म्हणतात, तसं काही नाही आहे, तसं असतं तर आम्ही तुला सांगितलं असतं ना. अगं तुझ्यापासून आम्ही काही लपवणार नाही. आणि हो, आता तुझी आरामाची वेळ झाली आहे, राघव हिला औषध द्या आणि हिला आराम करायला दे. तर त्यानंतर राजश्री काकू म्हणतात, हो पण ऋषभचं लग्न? तर आता रुक्मिणी काकू म्हणतात, त्याची काळजी करू नकोस, सिंधू आहे ना, मग सिंधू बघेल सगळं काही, तू एवढा विचार नको करूस. तर त्यानंतर रुक्मिणी काकू राजश्री काकूंना आराम करायला सांगतात. तर आता राजश्री काकूंचं मात्र कुठे मन लागत नसतं. राघव म्हणू लागतो, आई अगं तू एवढा विचार करू नकोस, विचार करून किती त्रास करून घेतेस गं, अगं स्वतःच्या तब्येतीची काळजी घे, असं म्हणत राघव त्यांना घेऊन जातो. आता हे सगळं काही मधुने ऐकलेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, ऋषभ हा कृष्णाला म्हणतो, एवढी बिंदास कशी काय गं तू कृष्णा? तर त्यानंतर कृष्णाही सोफ्यावर बसते आणि म्हणू लागते अशी.
तर आता ऋषभ म्हणतो की आपला प्लॅन सक्सेसफुल होईल ना, नाहीतर केवढा मोठा प्रॉब्लेम होईल माहीत आहे ना तुला. तर आता कृष्णा म्हणते भावडे अरे चिल, आपण असताना कसा काय प्रॉब्लेम होईल, परंतु मला एक सांग, आपण असताना तू पॉपकॉर्नसारख्या टनाटन उड्या का मारतोयस? तर आता ऋषभ हा कृष्णाला म्हणतो कारण मला रेश्माची काळजी वाटत आहे, रेश्मा किती हर्ट झाली पाहिलंयस ना तू. तर आता कृष्णा म्हणू लागते मला माहीत आहे बतकुली दुखावली आहे कारण तिचं तुझ्यावर अगदी मनापासून प्रेम आहे, परंतु आपण जे काही करत आहोत ते अगदी महत्त्वाचं आहे, कारण तिचा जे काही प्रेम आहे ना ते फ्रीजसारखं झालं आहे आणि म्हणूनच आपण त्याला हीट देऊन बुडबुडे करत आहोत. एकदा का बुडबुडे आले की सगळं काही चिल होणार आहे, परंतु तोपर्यंत तू पेशन्स ठेव, फ्रीज उघडून कुल्फी खायची नाही, समजलं का? तर आता ऋषभ कृष्णाला विचारतो परंतु यापेक्षा काही सोपा प्लॅन आहे का जेणेकरून रेश्मा थोडी हर्ट होईल, कारण रेश्मा एवढी हर्ट झालेली मला तर हे पाहवत नाही, त्यामुळे रेश्माचं जरा दडपण कमी करावं यासाठी काही सोपा प्लॅन असेल तर सांग ना. तर आता कृष्णा म्हणू लागते भावड्या अरे बतकुली तळ्यात पोहायला तुझ्या हवी आहे की नको? तर आता राग ऋषभ विचारतो म्हणजे मला काहीच समजलं नाही. तर आता कृष्णा म्हणते मला क्लिअर सांग, तुला तुझी बतकुली हवी की नको? तर आता ऋषभ म्हणतो हवी आहे. तर त्यानंतर कृष्णा म्हणते मग आता थांब ना भावड्या, आपल्यावर तुझा भरवसा नाही का? तर ऋषभ म्हणू लागतो आहे, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तर आता कृष्णाही ऋषभचा हात हातात घेते आणि ऋषभला म्हणते भावड्या तुझा हा भरोसा मी कधीही तोडणार नाही, माझ्यावर फक्त पूर्ण विश्वास ठेव, तुझी बतकुली तुलाच मिळणार आहे, तुझी बतकुली तुला सोडून कुठेही जाणार नाही, आहे ना या कृष्णावर विश्वास? मग संपलं सगळं. आता हा विषय इथेच थांबवायचा, आता फक्त आपल्या प्लॅनप्रमाणेच आपण सगळं काही करायचं आहे. तोपर्यंत मी बघून येते तुझी ती बतकुली पाण्यात कशी पोहत आहे. तर ऋषभ म्हणतो ठीक आहे बघून ये, मला रेश्माची खूप काळजी वाटत आहे. तर आता कृष्णा म्हणते जास्त काळजी करू नकोस, बतकुलीला मी काहीही होऊ देणार नाही. आता कृष्णा ही रेश्माला पाहण्यासाठी तिच्या रूममध्ये जाते. तर इकडे ऋषभला मात्र रेश्माची खूप काळजी वाटत असते, तर दुसरीकडे रेश्माची खूप चिडचिड होत असते. तिला ऋषभच्या वागण्याचा खूप राग आलेला असतो. रेश्मा म्हणू लागते ऋषभ तू असा कसा वागू शकतोस, असा कसा मला विसरू शकतोस आणि सहज दुसरं लग्नही करू शकतोस. आता रेश्मा ही आपला राग व्यक्त करण्यासाठी तिची भरलेली बॅग ती खोलते आणि त्यातील सगळ्या साड्या ती विसकते आणि ती खूप रडत असते. तिला खूप वाईट वाटत असतं, ऋषभ दुसरं लग्न करणार या गोष्टीचा तिला खूप त्रास होत असतो. तिला रडणं आवरत नसतं, तिला सगळं हे दुःख सहन होत नसतं. तेवढ्यातच तिथे कृष्णा येते आणि आता रेश्माला म्हणू लागते बतकुली अगं काय केलंयस तू हे, आपल्याला वाटायचं की तू तळ्यात राहतेस, अगं तू तर कपड्यात राहतेस. अगं आज मी एवढं छान इस्त्री केली होती तुझ्या कपड्यांना, का तर आपल्या भावड्याचं लग्न होणार आहे आणि त्यानंतर ही खोली माझ्या नवीन वहिनीची असणार आहे आणि म्हणून हे सगळं काही मी नीट करून ठेवलं होतं, परंतु तू आता हे काय केलेस, आता मला हे सगळं काही आवरावं लागणार आहे आणि पुन्हा कपड्यांना इस्त्री करावं लागणार. असं म्हणत कृष्णा ते सर्व कपडे आवरून घेते आणि म्हणू लागते आता हे सगळं आवरून ठेवावं तर लागणारच आहे, कारण कसं आहे ना आता तुला इथून निघून जायचं आहे. तर त्यानंतर रेश्मा खूप रडत असते आणि म्हणूनच कृष्णा तिला म्हणू लागते, अगं तुझं काय झालं आहे, तुझ्या डोळ्यातून एवढं पाणी का गळतंय, तुला राग आला आहे का? परंतु तुला तर त्याच्यासोबत एका छताखाली राहायचंही नव्हतं, मग तू का रडतेस? अगं तू तर आता खुश असायला हवीस, कारण तुला तर या गोष्टीचा काही फरकच पडायचा नाही. परंतु हो, तू कोणत्या गोष्टीचे थिंकिंग करतेस का? म्हणजे कुठे राहायचं कुठे जायचं याचा विचार चालू आहे का? परंतु याची काळजी अजिबात करू नकोस. तुला काही जी मदत लागेल ती मला सांग, कारण माझ्याजवळ सगळे कॉन्टॅक्ट नंबर आहेत. घर कुठे पाहिजे कसं पाहिजे ते मला सांग. तू काही घाबरू नकोस. अगदी पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत सर्व कनेक्टेड नंबर माझ्याजवळ आहेत. त्यामुळे फक्त तू बोल, तुला कोणाचा नंबर हवा आहे. परंतु रेश्मा काही न बोलता कृष्णाला तिच्या कपाटाजवळ घेऊन येते आणि कपाट खोलून कपाटाचा दरवाजा दाखवते. आता मात्र ते कपाटाचा दरवाजा पाहून कृष्णाला धक्काच बसतो. कृष्णा विचारते, हे काय आहे? तर त्यानंतर रेश्मा म्हणू लागते की या फोटोंशी मी माझं मन मोकळं करत होते. ऋषभ जरी इथे नव्हता तरी मी या फोटोंच्या आधारावर होते. ऋषभ माझ्यापासून लांब राहत होता, परंतु तो माझा होता आणि तेवढंच माझ्यासाठी पुरेसं होतं. परंतु आता आता ऋषभ माझा नाही आहे, कारण ऋषभ दुसरं लग्न करत आहे, असं म्हणत रेश्मा खूप रडत असते. तर त्यानंतर रेश्मा म्हणते की तो आता माझ्यापासून दूर जाणार आहे. तर कृष्णा म्हणते, ए बतकुली, कशाला अश्रू गाळतीयस? अगं आपल्याला माहीत आहे भावड्याने चिटिंग केली, परंतु भावड्या कित्येक वेळा तुझ्यासमोर आला ना आणि त्याने कित्येक वेळा सॉरी बोलली आहे, परंतु तूच ऐकून घेतलं नाहीस. मी तुला तेव्हाच म्हणाले होते तू ताणू नकोस, ताणल्यानंतर रब्बर पण तुटतो आणि आता शेवटी तेच झालं आहे. तुटायचं होतं नातं ते तुटलंच आहे. त्यामुळे आता तर आपण काहीच करू शकत नाही. आता हे सगळं काही तुला विसरून जावंच लागणार, कारण आता भावड्या लग्न करत आहे आणि आता तुझंही लग्न होऊ शकतं. मी सल्लूसोबत तुझी सेटिंग करून देईन, सल्लूला सांगेन, त्याचा एखादा कुठला फ्रेंड असेल तर नक्कीच सांगायला. मग तू सांग तुला कसा हिरो पाहिजे, कारण सल्लू तुझ्यासाठी नक्कीच चांगला मुलगा बघेल. परंतु त्या अगोदर आपलं महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे आपल्याला भावड्याचं लग्न करून द्यायचं आहे आणि त्यासाठी ही रूम तर आवरावीच लागणार आहे. आता भावड्याचं लग्न झालं की भावड्याच्या हनीमूनसाठी बेड तर डेकोरेट करावाच लागणार आहे. आता कृष्णाही रेश्मावरच ती जबाबदारी सोडते आणि रेश्माला म्हणते, एक तू काम कर, या रूमची आवराआवर कर, बेड डेकोरेट कर, ही सगळी जबाबदारी तुझी, बाकी जी काही कामं आहेत लग्नाची ती मी बघते, असं म्हणत कृष्णा तिथून निघून जाते. परंतु रेश्माला खूप वाईट वाटत असतं. आपला ऋषभ दुसरं लग्न करणार ही गोष्टच रेश्माला सहन होत नसते. ती खूप रडत असते. आता हे सगळं काही सिंधू लांबूनच पाहत असते. आता रेश्माला होणारा त्रास पाहून सिंधूलाही खूप वाईट वाटत असतं, परंतु सिंधूजवळ दुसरा कुठलाच पर्याय नसतो. सिंधू हे नाटक पुढे कंटिन्यू करायचं ठरवते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं शकुंतला देवी मधूला फोन करतात आणि म्हणू लागतात, मैना राणी सावीचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा लागेल. तर आता मधू विचारते का? तर शकुंतला देवी म्हणतात, माझी दिल्लीला खूप महत्त्वाची मीटिंग होती, परंतु ती सोडून मला पुण्याला यावं लागलं, फक्त या सावीसाठी. तर आता मधू म्हणते, मग आता काय करायचं? तर आता शकुंतला देवी मधूला म्हणतात, वा अच्छा, म्हणजे आता तुम्ही आम्हालाच विचारा, म्हणजे इथे तुमची उष्टी खरकटी निवारण्यातच आमचा वेळ जात आहे, परंतु तुम्हाला तुमचं डोकं वापरता येत नाही का? तर मधू म्हणते, वापरते, माझ्याजवळ एक प्लॅन आहे. तर शकुंतला देवी म्हणतात, सांग तुमच्याजवळ असा कोणता प्लॅन आहे? तर त्यानंतर मधू तिच्याजवळचा प्लॅन शकुंतला देवींना सांगते आणि विचारते, बोला कसा वाटला तुम्हाला प्लॅन? तर शकुंतला देवी मधूला म्हणतात, तुमची अक्कल काय आठवड्याच्या बाजारात विकली आहे का? तर आता मधू म्हणते, असं का बोलताय तुम्ही? म्हणजे मी जर काही पर्याय शोधला तरी तुम्हाला प्रॉब्लेमच असतो का? तरी तुम्ही मला बोलत असता, टोमणे मारत असता आणि नसता शोधला तरी टोमणा, म्हणजे आता मी काय करायला हवं सांगा ना. तर त्यानंतर शकुंतला देवी म्हणतात, म्हणजे हा प्लॅन आपल्यावर उलटायला नको असंच मला वाटत आहे. तर मधू म्हणू लागते, मी गॅरंटी देते. तर आता शकुंतला देवी विचारतात, कशावरून? तर मधू म्हणते की माझ्या अनुभवावरून. तर शकुंतला देवी म्हणतात, वा अनुभव, कसला अनुभव? तर त्यानंतर मधू म्हणू लागते, कृष्णा मला जवळची मैत्रीण मानते आणि मला खात्री आहे ती मला कधीही धोका देणार नाही. तर शकुंतला देवी म्हणतात, हो, परंतु दहा वेळा विचार करा आणि मगच पाऊल टाका, कारण पुढे जर काही प्रॉब्लेम झाला तर मी निस्तारणार नाही. तर आता मधू म्हणते, ठीक आहे, असं म्हणत मधू आता फोन ठेवते आणि विचार करू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऋषभ आणि माधवीचं लग्न रजिस्टर करण्यासाठी वकील साहेब आलेले असतात. आता वकील साहेब ऋषभ आणि माधवीला म्हणतात, तुम्ही नवीन आयुष्याची सुरुवात करत आहात, त्यामुळे एकमेकांना सांभाळून घ्या. एक चिडला तर दुसऱ्याने संयमाने वागायचं आहे, प्रेमाने आणि सुखाने संसार करा. तर आता कृष्णाई खुश होण्याचं नाटक करत म्हणते, भावड्या आता तुझं वेडिंग होणार, असं म्हणत रुक्मिणी काकूंच्या कानात म्हणते, मग आपला भावड्या या घरात राहायला येणार. तर आता राघवा कृष्णाला शांत करत म्हणतो, सिंधू अगं रिलॅक्स, केवढा तो आवाज आणि भोंगा. तर त्यानंतर कृष्णा म्हणते, लंबू आपला आवाजच तसा आहे, त्याला आपण तरी काय करणार? परंतु मला एक सांग, तू आता भावड्याला त्याच्या लग्नाच्या शुभेच्छा नाही का देणार? तर आता राघव म्हणतो, देणार तर, असं म्हणत राघव म्हणतो, अभिनंदन ऋषभ. तर त्यानंतर ऋषभला वकील साहेब म्हणतात, ऋषभ रत्नपारखी सही करण्याअगोदर या माधवी म्हाप्रळकर तुम्हाला पत्नी म्हणून स्वीकार आहेत का? तर आता ऋषभ विचार करू लागतो. तर सर्वजण ऋषभच्या उत्तराची वाट पाहत असतात. सर्वजण विचार करतात की ऋषभ आता काय उत्तर देईल. रेश्माचाही लक्ष असतो की ऋषभ आता काय सांगत आहे. तेवढ्यातच कृष्णाही ऋषभला भानावर आणत म्हणते, भावड्या अरे कसला विचार करतोयस, कर सही आणि हो मोकळा, मग झालं ना तुझं लग्न. तर त्यानंतर ऋषभ म्हणतो की हो, मला ती मान्य आहे बायको म्हणून. आता हे ऐकून रेश्माच्या पायाखालची जमीनच सरकते. तर त्यानंतर वकील साहेब माधवीला विचारतात, माधवी तुम्हाला ऋषभ रत्नपारखी पती म्हणून स्वीकार आहेत का? तर माधवी ही मान डोलावतच होकार देते. तर त्यानंतर वकील साहेब म्हणू लागतात, चला तर मग आता तुम्ही दोघांनीही एकमेकांना सांभाळून घ्या, सुखाने संसार करा आणि एकमेकांची साथ कधीही सोडू नका आणि यावर सह्या करा, असं म्हणत वकील साहेब त्यांच्याजवळ सह्या करण्यासाठी डॉक्युमेंट देतात. आता ऋषभ सह्या करण्यासाठी डॉक्युमेंट घेतो आणि ऋषभ हा थोडा वेळ थांबलेला असतो, विचार करत असतो. रेश्माला ते पाहून खूप वाईट वाटतं. आता ऋषभ सही करायला घेणार तेवढ्यातच रेश्मा म्हणते, थांब ऋषभ.
तू आपल्याला सुद्धा अशीच वचन दिली होतीस आणि हीच वचन तू आपल्याला दिली होतीस, आठवतंय का तुला? आणि मला दिलेली वचन तू मोडली आहेस आणि आता तीच वचन तू दुसऱ्या एखाद्या मुलीला देत आहेस. तुला लाज नाही का वाटत? तू असा कसा काय वागू शकतोस? राग ऋषभ म्हणू लागतो, रेश्मा एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला वचन दिली होती आणि ती वचन मी पाळतही होतो, परंतु तुलाच तर मी नको होतो. तूच मला सांगितलं होतंस ना की मला तुझ्यासोबत संसार करायचा नव्हता आणि म्हणूनच तूच तर त्या पेपरवर सह्या केल्या होत्यास ना. तर आता रेश्मा म्हणू लागते, परंतु तू माझं का ऐकलंस? तू मला विरोध करायला हवा होतास. मी जेव्हा सह्या करत होते तेव्हा तू मला अडवायला हवं होतं. मला मान्य आहे की मी सह्या केल्या कारण मी हर्ट झाले होते, मला वाईट वाटत होतं आणि म्हणूनच मी सह्या केल्या, परंतु सह्या करताना तू थांबू शकला असतास ना, परंतु तू तसं केलं नाहीस. यावरून असं दिसत आहे की मी तुला नको आहे ऋषभ, परंतु एक गोष्ट विसरू नकोस, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मला वाटलंही नव्हतं की तू दुसऱ्या मुलीचा विचार करशील आणि असं काहीतरी करशील, परंतु हे सगळं काही या मुलीमुळे झालं आहे. हिने माझा नवरा माझ्यापासून दूर नेला आहे, आता मी हिला सोडणार नाही. असं म्हणत ऋषभला बाजूला करत रेश्मा त्या मुलीजवळ येते आणि तिचा पदर बाजूला करते. आता मात्र पदर बाजूला केल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो, कारण ती मुलगी नसून एक मुलगा असतो. आता मात्र सिंधूचा प्लॅन सर्वांना समजलेला असतो. रुक्मिणी काकू धक्क्याने पाहू लागतात. तर त्यानंतर ऋषभ हा रेश्माला सावरत असतो. पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं शकुंतला देवी मधूला विचारतात, मैना राणी तुम्हाला अजूनही वाटत आहे की ती कृष्णाच आहे? तर आता मधू म्हणू लागते की हो, माझा पूर्ण विश्वास आहे की ती कृष्णाच आहे, परंतु तुम्हाला असं का वाटत आहे? तर शकुंतला देवी म्हणतात, ऋषभ आणि रेश्माचा प्रश्न ज्याप्रमाणे तिने सोडवला आहे त्यावरून मला तिच्यावर संशय येत आहे. तर आता मधू म्हणू लागते, मग माझ्याजवळ एक पर्याय आहे, माझ्याजवळ एक प्लॅन आहे. आता मधू आपला प्लॅन शकुंतला देवींना सांगते आणि त्यानंतर प्लॅनप्रमाणे ती कृष्णाच्या समोर म्हणते, सिंधूची एक आत्या आहे आणि ती पुण्यात ॲडमिट आहे. आता मात्र सिंधूला खूप वाईट वाटतं. तर आता सिंधू मधूला विचारते, काय धाड भरली आहे तिला, म्हणजे नक्की काय झालं आहे? तर आता मधू म्हणू लागते, हार्ट अटॅक आला आहे आणि काळजी घेण्यासाठी कोणीच नाही आहे. तर आता कृष्णा विचार करू लागते. तर आता मधू ही मनाशीच म्हणते, कृष्णा तू जर त्या आत्यांना बघायला गेलीस तर मात्र हे नक्की आहे, तू कृष्णा नाही आहेस तर सिंधू आहेस. आता कृष्णा म्हणजे सिंधू त्या आत्यांना भेटण्यासाठी जाईल का आणि मधूचा प्लॅन सक्सेसफुल होईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.